नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आज आपण प्रत्यक्ष इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग लागवड हे प्रत्यक्ष तुम्हाला मी प्रॅक्टिकल दाखवणार आहे. मुक्काम पोस्ट मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आणि मोहाडीमधून जो आंबे दिंडोरीचा शॉर्टकट आहे त्या भागात आपण ही लागवड करत आहोत. आणि प्रत्यक्ष तुम्ही बघू शकताय की ते जे भूमिपूजन आणि झाडांचं पूजन झालेलं आहे. त्याचबरोबर आपण कंपोस्ट खत खड्ड्यांमध्ये टाकत आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्रॅक्टिकल मी ट्रेनिंग देतानाचा पण व्हिडिओ टाकत आहे, तर प्रत्यक्ष बघा.
एकदम सोपी पद्धत आहे, प्रत्येकाला ब्लेड दिलं जाईल.
नाही, ते आता सेट
आंब्याचं झाड लावत असताना सर्वात महत्त्वाची काळजी काय घ्यायची आहे की हा गट्टू आहे जो आतमध्ये तो तुटायला नको, एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे तो फुटून द्यायचा नाही. तर हे हे जर आपण इथपर्यंतच घेतलं ना तर शेवटी काढताना आपला गट्टू फुटतोच, त्याच्यामुळे त्याला इथपर्यंत असं ब्लेडने व्यवस्थित मारून घ्यायचं.
सेटअप होऊन जाईल. नंतर मीटिंग झाली का
म्हणजे आता बघा अगदी व्यवस्थित हा गट्टू आपल्या हातात येतो, बरोबर आहे.
मला ऍड देणार आहे. सगळ्यांना सांगितलं, प्रत्येकाने तुम्हाला जर माणूस भेटला ना
कुठल्याही प्रकारचा गट्टू फुटत नाही. हा जर फुटेल तर मुळ्या मोकळ्या झाल्या तर तुम्ही किती झाडाला माती लावली तर ते झाड जगत नाही.
केला असे माणसं.
आता एक्झाम्पल, हे झाड तुम्हाला इथं लावायचं आहे. आता इथं लावत असताना काय काळजी घ्याल तर हे कलम केलेला जो भाग आहे तो मातीतच जाता कामा नये.
पावडी आणा, पावडी. पावडी.
म्हणजे आपल्याला एवढीच काळजी घ्यायची की हे झाड जेवढी माती आहे तेवढंच याच्यात गेलं पाहिजे. तर त्याचा अंदाज कसा पकडायचा की याच्या लेवलला हे यायला पाहिजे. याच्यावर असं पण असं पण राहता कामा नाही की खाली माती आहे आणि वरती झाड आहे. जर हे असलं तर इथल्या मुळ्या परत मोकळ्या होतील आणि झाड मरेल. ह तर हे एवढं झालं पाहिजे. एक्झाम्पलला पावडा ना बरं, हम्म पावडा आहे, माती मोकळी धरा एक मिनिट.
पावडी पावडी घ्या, पावडी घ्या. नाही नाही त्याचं आपण नाही स्वतः फोन केला, त्यांनी आपल्या डीलरकडे आपण हे दिलं होतं, त्यांनी त्या डीलरला सांगितलं. हा नाही
तर थोडी माती याच्यात टाकून घ्यायची आधी. टाकल्यानंतर हे रोप आहे, हे रोप आता इथं इथं जर आपण ठेवलं तर हे वरती राहील. थोडीशी माती काढून घ्यायची याच्यात मिक्स करून आणि या लेवलला उभं करायचं आहे. उभं केल्यानंतर ती माती सगळ्या बाजूने अशी ढकलून घ्यायची, सगळ्या बाजूने अशी दाबून घ्यायची.
कॉन्टॅक्ट केला, बोलवलं.
टमाट्यावानी हो.
हम्म सोपं आहे, लई वेगळी गोष्ट नाही. आता एक बांबूची काठी घ्या तिथून.
त्यांनी बांबू हा बरोबर एकाच बाजूनी, लक्षात ठेवा, झाडाच्या एकाच बाजूने लागले पाहिजे. आता एक बांबू इकडनं एक बांबू तिकडनं असं चालणार नाही. त्याचं कारण काय आहे की हा बांबू ही ड्रीपची नळी आहे, तर ही ड्रीपची नळी आपल्याला आधी एका बाजूने टाकून घ्यायची आहे, सगळी एकाच बाजूने टाकायची. आणि सहा इंच वरती आपल्याला हे बांबूला ड्रीप बांधून घ्यायचं आहे. का बांधायचं आहे ड्रीप वरती? याचं कारण काय आहे सर, जर हे खाली राहिलं ना,
पाणी
चोकअप होईल.
जेव्हा आपण मोटर बंद करू तेव्हा व्हॅक्यूम तयार होईल आणि माती याच्यात जाईल आणि बटन लॉक होईल आणि मग तिथून पाणी पडणार नाही. आणि पाणी जर पडलं नाही तर झाडाला पाणी मिळणार नाही आणि झाड मरण्याची शक्यता आहे. दुसरी गोष्ट, हे बांधून झालं की हे झाड आहे ते सुतळीने बांधायचं आहे. हा, म्हणजे आपल्याला सुतळीने बांधलं तर काय होणार नाही, तिथं कापोटा पडणार नाही, काप पडणार नाही, झाड मोडणार नाही.
दे
एक्झाम्पल, आता ही सुतळी,
नायलॉनची दोरी पण दे, नायलॉन दोरी.
नायलॉनची दोरी तोडलेली आहे का,
हो
हे इथंच राहिलं पाहिजे. हा, आणि पुढं मग काय करायचं, भविष्यात पुढं याची लागवड झाल्यानंतर हे थोडंसं पुढं सरकवायचं, सगळे पुढं सहा सहा इंचावर जातील आणि सहा इंचाला इकडून एक परत बटन आपल्याला लागेल पुढच्या वर्षी.
आणा आता सुतळी आणा.
तरी नाही, ते दुसरं लागतं. आता एक्झाम्पल साठी तुम्हाला सांगतो.
गाडी गाडीच्या.
आता ते जे आपल्याला प्लास्टिकची दोरी जी बांधायची आहे तर ती बांधताना फक्त बांबूलाच बांधली गेली पाहिजे.
अविनाश
हा, झाडाला नाही, झाडाला बांधली गेली नाही पाहिजे. किमान सहा इंच
कटर घे,
अशा पद्धतीने हे झालं पाहिजे.
कटर घे, अरे लागेल असं.
समजलं? एकदम सोपं आहे, ते काय रॉकेट सायन्स नाही, एकदम सोपं आहे. फक्त ह्याच पद्धतीने केलं तर ते व्यवस्थित होईल. तुम तुम्ही लहान लहान चुका केल्या, समजा इकडनं तिकडं केलं किंवा ही दोरी समजा तुम्ही चुकून ह्या झाडाला बांधली तर प्रॉब्लेम काय होईल, झाड तेवढंच राहणार आहे का, वाढणार आहे. झाड वाढल्यानंतर काय होईल, त्याला काप पडेल आणि तिथून झाड मोडून पडेल, म्हणजे तुमची मेहनत पूर्ण वाया जाईल. म्हणून हे झाडाला न बांधता हे ह्या बांबूलाच बांधलं गेलं पाहिजे. हा, आणि सुतळी याला बांधली, सुतळी काय होणार आहे, ऑटोमॅटिक एक वर्षानंतर सडून जाते आणि झाड मोकळं होतं. एक वर्षानंतर त्याला आधाराची गरज पडणार नाही. फारच लागली गरज तर त्याला कुठं गरज पडेल, इथं दोन ते अडीच फुटावर लागेल आधार देण्यासाठी. तसं इथं एवढं वादळ राहत नाही जसं कोकणात राहतंय तसं. हं?
नक्कीच शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची माहिती तुम्ही इतर शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून ज्या आपल्याकडून चुका, लहान लहान चुका होत आहेत त्या होणार नाहीत. आणि प्रॅक्टिकल लागवडीमुळे हे लक्षात येतं आहे की कुठल्या बाजूनी ठिबक सिंचन लावावं, कुठल्या बाजूनी बांबू लावावेत, ते सहा इंचावर कसे बांधावेत. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे. वाघ सर स्वतः प्लांटेशन करत आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.